झुकती है दुनिया चाहिए झुकाने वाला, नऊ हजार करोडला चुना लावून पळाला विजय मल्ल्या. <laughs> अवती भोवती देखण्या पोरी, गाड्या माझ्या भारी भारी, किंगफिशरची दुनिया न्यारी, लाईफस्टाईल आपली प्यारी. अरे मागे वळून कोण कशाला बघतोय मग साला, नऊ हजार करोडला चुना लावून पळाला विजय मल्ल्या. देखाव्याला जग भुलत, वाकून वाकून सलाम करत, न मागताही कर्ज देत <laughs> आणि परतफेड विसरून जात. अरे सारी सिस्टीम कोच आपण ने अपनी जेब में डाल्या, नऊ हजार करोडला चुना लावून पळाला विजय मल्ल्या. <laughs> फक्त कॅलेंडरवरच्या बायका दाखवल्या तर सगळे उल्लू झाले. <laughs> मल्लू मल्लू करून माग नाचू लागले. बियरच्या एका थेंबासाठी लाळ घोटू लागले आणि मागेल तेवढे कर्ज घरात आणून टाकू लागले. <laughs> बघता बघता हजारो करोडचा डोंगर उभा राहिला आणि नऊ हजार करोडला चुना लावून पळाला विजय मल्ल्या. <laughs> थोडासा बेरकीपणा, थोडासा नाटकीपणा, थोडीशी लबाडी अंगात असली की विजय मल्ल्या तयार होतो. आणि मग राज्यकर्ते, सुरक्षावाले, बँकवाले सगळ्यांची <laughs> बिन पाण्यानं करून पसार होतो. अरे मुघल काय, इंग्रज काय आणि मल्ल्या काय, सगळ्यांनीच आपल्याला लुटलं आहे. यमुनेच्या साक्षीनं आपलं वस्त्रहरण केलं आहे. आपल्याला न लुटेल तोच खरा आळशी साला. नऊ हजार करोडला चुना लावून पळाला विजय मल्ल्या. <laughs> झुकती है दुनिया चाहिए झुकाने वाला, नऊ हजार करोडला चुना लावून पळाला विजय मल्ल्या.